मित्रांनो, मराठवाड्यामध्ये प्रचंड पाऊस झाला. अतिवृष्टी झाल्यामुळं मराठवाडा आणि विदर्भात शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालं. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांच्या शेताचा किंवा जे काही शेतमालाचं, शेतातल्या पिकाचं नुकसान झालं आहे, त्याचा पंचनामा करणं ही या सरकारची जबाबदारी होती. परंतु आपल्या जबाबदारीतून पळवाट काढणे, जो मूळ मुद्दा आहे शेतकऱ्यांच्या नुकसानीचा, तो मुद्दा बाजूला टाकणे, याच्यासाठी एक व्यक्ती नेमलेला आहे आणि त्या व्यक्तीचं नाव आहे सय्यद उस्मान पाशा पटेल. आता ही व्यक्ती मुसलमान आहे बरं का. आता मी जाणून बुजून ह्या व्यक्तीचं नाव सांगतोय किंवा ह्या व्यक्तीचा धर्म सांगतोय, हा मुसलमान आहे. का सांगायचं आहे? कारण आपल्या सरकारने, तथाकथित हिंदुत्ववादी सरकारने घसा कोरडा पडेपर्यंत वारंवार हिंदुत्ववादी हिंदुत्ववादी असं निवडणुकीत सांगितलेलं होतं आणि आता पण ते सांगत असतात. त्यांचे जे काही समर्थक आहे ते पण हिंदुत्व हिंदुत्व करीत असतात. राज्यात 90%पेक्षा जास्त शेतकरी हे हिंदू असताना हिंदू शेतकऱ्यांचं अहित करण्यासाठी, हिंदू हित की बात करेगा असं म्हणतात ना, परंतु हिंदू शेतकऱ्यांचं अहित करण्यासाठी देवेंद्र फडणवीस यांनी कृषी मूल्य आयोगाचा अध्यक्ष, ज्याला कॅबिनेट मंत्रिपदाचा दर्जा आहे किंवा मंत्रिपदाचा दर्जा आहे, अशा व्यक्तीची नियुक्ती किंवा अशा पदावर सय्यद उस्मान पाशा पटेल नावाचा व्यक्ती, मुस्लिम व्यक्ती नियुक्त केलेला आहे. इथं महाराष्ट्रात त्यांना एकही हिंदू व्यक्ती दिसला नाही की ज्याचा ह्या पदावर तुम्ही नियुक्ती करू शकले असते. परंतु तुमच्या मनात खोट आहे देवेंद्र फडणवीस, म्हणून तुम्ही शेतकऱ्यांच्या विरुद्ध जिहाद करण्यासाठी, शेतमालाच्या भावाच्या विरुद्ध जिहाद करण्यासाठी, शेतकऱ्यांच्या जमिनीविरुद्ध जिहाद करण्यासाठी हा मुस्लिम व्यक्ती नेमलेला आहे. तर मित्रांनो, आता झालं हिंदू मुसलमान करून झालं आपलं. तर हा व्यक्ती काय म्हटलेला आहे ते समजून घेऊ. तुम्ही म्हणजे शेतकऱ्यांनी निसर्गाचं नुकसान केलं आणि आता तुमच्या कर्माची फळं भोगा, असा सय्यद उस्मान पाशा पटेल म्हणलेला आहे शेतकऱ्यांना. म्हणजे जे काही नुकसान झालेलं आहे मराठवाड्यात, विदर्भात शेतकऱ्यांचं, याला जबाबदार फक्त शेतकरीच आहे असं या सय्यद पटेलला, पाशा पटेलला म्हणायचं आहे. परंतु शेतकऱ्यांनी कुठलीच गोष्ट अशी केली नाही की ज्याच्यामुळे निसर्गाचा ऱ्हास झाला. निसर्गाचा ऱ्हास हा वास्तविक शहरी लोकांमुळं किंवा जे मध्यमवर्गीय, उच्च मध्यमवर्गीय, श्रीमंत वर्गातल्या लोकांमुळं झालेला आहे. शेतकऱ्यांमुळं कुठलाही निसर्गाचा ऱ्हास झालेला नाही. मोठमोठ्या गाड्या, मोठमोठे घोडे किंवा ऊर्जेचा प्रचंड वापर हा मोठ्या लोकांकडून केला जातो. शेतकरी याला अजिबात जबाबदार नाही.
उलट दुसऱ्या लोकांनी केलेलं पाप याचे परिणाम हा शेतकरी भोगतोय अशी परिस्थिती असताना परंतु शेतकऱ्यांना दोषी ठरवायचं याच्यासाठी हा पाशा पटेल पुढं आलेला आहे आणि याने शेतकऱ्यांनाच दोष द्यायला सुरुवात केलेली आहे. पंचनामे 40-40 50-50 घंटे उलटून गेले तरी शेतकऱ्यांच्या पिकाचे पंचनामे अजूनही मराठवाड्यात झालेले नाही. जमिनी खरवडून गेलेल्या असताना उलट शेतकऱ्यांना अक्कल शिकवण्याचं काम हा उस्मान पाशा पटेल करीत आहे. आणि शेतकरी म्हणून मी ह्या उस्मान पाशा पटेल आणि देवेंद्र फडणवीस यांचा निषेध करतो. 40-50 घंटे होऊन सुद्धा तुम्ही शेतकऱ्यांचे नुकसानीचे पंचनामे करू शकत नसाल तर तुम्ही बेगडी हिंदुत्ववादी आहात, तथाकथित हिंदुत्ववादी आहात. हिंदू शेतकऱ्यांचं नुकसान होत असताना तुम्ही हातावर हात धरून बसलेले. म्हणून शेतकऱ्यांना हे सांगायचं आहे की तुम्ही जबाबदार नाही आहे या नुकसानीला, किंवा हे जे काही अतिवृष्टी झालेली आहे किंवा निसर्गात जे काही बदल झाले याला शेतकरी जबाबदार नाही. याला उच्च मध्यमवर्गीय, मध्यमवर्गीय, तथाकथित श्रीमंत जे काही लोक आहेत यांचा जी काही ऊर्जेची भूक आहे ह्या गोष्टीमुळं दुसऱ्यांचे पाप हे शेतकऱ्यांच्या माथी आलेले, त्याचे परिणाम हे शेतकऱ्यांना भोगावं लागू राहिले. परंतु चुकीची गोष्ट सांगून हा पाशा पटेल लोकांची दिशाभूल करतोय. शहरातल्या लोकांना असं वाटेल की शेतकऱ्यांनीच काहीतरी चुका केल्यामुळं आता शेतकऱ्यांना परिणाम भोगावा लागेल, परंतु तसं अजिबात नाही. दुसऱ्यांनी केलेले पाप हे शेतकऱ्यांना त्याचे कर्माची, दुसऱ्यांच्या कर्माची फळं ही शेतकऱ्यांना भोगायची वेळ आलेली आहे. म्हणून ह्या पाशा पटेलचा पुन्हा निषेध आणि देवेंद्र फडणवीस यांचा सुद्धा निषेध, कारण अशा विकृत माणसाला तुम्ही राज्य कृषी मूल्य आयोगाचा अध्यक्ष कशाला केलं आणि याला त्वरित पदावरून काढून टाकलं पाहिजे. हा नीच वृत्तीचा माणूस आहे आणि हरामखोरी हा राज्यातल्या शेतकऱ्यांबरोबर करतोय, शेतकऱ्यांची बदनामी करतोय, नको त्यांचे पाप शेतकऱ्यांच्या माथी आणून मारतोय. म्हणून देवेंद्र फडणवीस तुम्ही याला त्वरित या पदावरून काढून इथं जर तुम्ही खरे हिंदुत्ववादी असाल तर एका हिंदू व्यक्तीची नियुक्ती करा. धन्यवाद मित्रांनो, हा व्हिडिओ सर्वांपर्यंत जाऊ द्या, कारण शेतकऱ्यांची बदनामी करण्यासाठी हा पाशा पटेल नेमलेला आहे. सत्य हे लोकांना कळालं पाहिजे, कारण पाशा पटेल एवढा शब्द लोकांना कळत नाही की त्याच्यातून ही व्यक्ती नेमकी हिंदू आहे की मुसलमान आहे. परंतु त्याचं पूर्ण नाव असं आहे सय्यद उस्मान पाशा पटेल. तर लोकांना ही गोष्ट कळू द्या की पाशा पटेल किती हरामखोरी करतोय शेतकऱ्यांबरोबर. एकतर 2014 पूर्वी त्याला शेतकऱ्यांच्या शेतमालाला भाव पाहिजे होता. आता तो म्हणतो, आता तो मुद्देच तो बोलत नाही. काही झालं का शेतकऱ्याला पर्यावरण शिकवतो, शेतकऱ्याला शिकवतो तुम्ही बांबू लावा, चुकीचे पिकं लावता तुम्ही. म्हणजे 2014 पूर्वी शेतकरी चुकीचे पिकं लावित नव्हते. सोयाबीन झालं, कापूस झालं, हे चुकीचे पिकं नव्हती. आत्ता यांना भाव देता येत नाही आहे, यांचं धोरण हे शेतकरी विरोधी आहे. अशी परिस्थिती असताना मात्र हा आता शेतकऱ्यांना दुसरीकडे भरकटवण्याचं, शेतकऱ्यांचा मुद्दा बाजूला टाकण्याचं काम करण्यासाठी हा चुकीचं शेतकऱ्यांना सांगतो किंवा मीडियात सांगतो की तुमच्या चुकीमुळे हे झालेलं आहे, शेतकऱ्यांनी पर्यावरणाचा ऱ्हास केलेला आहे, शेतकऱ्यांनी पिकं चुकीचे लावलेले, म्हणून ह्या पुन्हा वारंवार ह्या पाशा पटेलचा निषेध आणि देवेंद्र फडणवीस सारख्या मुख्यमंत्र्याचा पण निषेध, ज्यांनी 50-50 घंटे उलटून सुद्धा संपूर्ण शेतकऱ्यांचे पंचनामे केलेले नाही.